नमस्कार, निपुण महाराष्ट्रांतर्गत निपुण App Download कसे करावे, ॲपवर नोंदणी कशी करावी आणि पालकांचे मोबाईल क्रमांक अपडेट कसे करावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निपुण महाराष्ट्र हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरवर डाउनलोड करायचे आहे. प्ले स्टोअरमध्ये Nipun Maharashtra S C E R T M असे सर्च करावे. त्यानंतर इन्स्टॉलवर क्लिक करावे. ॲप या ठिकाणी डाउनलोड होत आहे. त्यानंतर ॲप ओपन करावे. या ठिकाणी हा लोगो आपल्याला दिसत आहे. पुढेवर क्लिक करावे. चार टॅब दिसत आहेत, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि पर्यवेक्षक. आपण शिक्षकवर क्लिक करून नोंदणी करूया. या ठिकाणी आपला शालार्थमधील मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. नसेल तर आपल्याला शालार्थमध्ये मोबाईल क्रमांक अपडेट करून घ्यावा लागेल. त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करून ओ टी पीवर क्लिक करूया. त्यानंतर आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला आपली नोंदणी पूर्ण होणार आहे. असा डॅशबोर्ड आपल्याला दिसेल. यामधील सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात. शिक्षकाचे नाव या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर आपल्याला पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करायचे आहेत. या ठिकाणी शाळेचे नाव निवडावे. त्यानंतर इयत्ता दिसत आहेत आणि विद्यार्थी संख्या दिसत आहे. एका इयत्तेवर क्लिक करावे. यामध्ये विद्यार्थ्यांची नावे आलेली आहेत आणि त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याच्या वडिलांचे नाव आणि वडिलांचा मोबाईल क्रमांक आणि आईचा मोबाईल क्रमांक अपडेट करायचा आहे. कोणताही एक मोबाईल क्रमांक आपण अद्ययावत करू शकतो. मोबाईल क्रमांक नसेल तर पालकांचे मोबाईल क्रमांक नाही यावर क्लिक करता येईल आणि त्यानंतर आपल्याला जतन करावर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्याचे मोबाईल क्रमांक अपडेट करायचे आहेत. त्यानंतर दुसरा विद्यार्थी पाहूया.
विद्यार्थ्याची आई आणि वडिलांची दोघांची नावे या ठिकाणी आलेली आहेत. त्यांचे शक्यतो व्हॉट्सॲप क्रमांक अपडेट करावेत. आपण डॅशबोर्ड पाहूया. दोन विद्यार्थ्यांची भरलेली माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीने आपल्याला शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करायचे आहेत. धन्यवाद.